हॅलो फ्रेंड्स, तर माहेरी आलेले आहे मी 2-3 दिवसापासनं आणि मी असंच काहीतरी नवीन जे मला येतं बनवता ते मी करत असते, कारण आपल्याशिवाय आईवडिलांना कोण बनवून देणार ना. त्यामुळे मी म्हणजे मला बालुशाही जमते, तर मग मी मैदा सांगितला वडिलांना सकाळी, तर ते मैदा घेऊन आले. म्हटलं चला बालुशाही बनवूयात. तर इथे मी अर्धा किलो मैदा म्हणजे 4 फुलपात्रे जे आहेत माझ्याकडे ते मी 4 फुलपात्रे घेतले. त्यामध्ये चिमूटभर सोडा, खाण्याचा सोडा आणि चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आंबट दही होतं खूप, त्यामुळे 4 चमचे दही टाकून घेतलं आणि अर्धी वाटी हे फुलपात्र जे आहे अर्ध्यापेक्षा जास्त आहे वितळून घेतल्यावरती, तर अर्ध्याच्या वरती मी गावरान तूप घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र. तर खूप छान बालुशाही होते. तर गावाकडे शक्यतो असं करत नाही कोणी, कारण कामं वगैरे असतात, परंतु मी जेव्हा येईल तेव्हा जे मला येतं बनवता मी ते बनवत असते, कारण आईला तर टाईमच नसतो, कारण स्वयंपाक वगैरे करायचा, शेतातली कामं पण असतात, तर जनावरं वगैरे सगळंच मग असतं. त्यामुळे मी आले का दरवेळेस काही ना काही बनवत असते. तर मी आता पिठामध्ये सगळं टाकून घेतलं. त्यानंतर अशा प्रकारे एकट्ठा झालं की समजायचं आपलं पीठ जे आहे ते एकदम परफेक्ट तयार आहे. तर सगळं एकमेकांना असं तुपामध्ये चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकून पीठ मळून घेणार आहोत. खूपच मस्त बालुशाही तयार होते एकदम झटपट. तर बघू शकता एकदम एकट्ठा झालेले आहेत, म्हणजे आपलं जे एकदम प्रमाण जे घेतलं होतं एकदम परफेक्ट झालेलं होतं. तर आता यामध्ये पाणी पण मी आता मोजूनच टाकणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला समजेल कशी बालुशाही बनते ती एकदम सोप्या पद्धतीने. तर मी इथे फुलपात्र घेतलेलं आहे तुपाचंच. तर यामध्ये मी अगोदर अर्धा फुलपात्र यामध्ये मी पाणी टाकून मळून घेणार आहे. त्यानंतर कमी पडलं तर अजून घेणार आहे, म्हणजे मला पूर्ण 1 कप जे फुलपात्र आहे तेवढं तरी लागेल, कारण मैदा जो आहे तो प्रमाणामध्ये म्हटलं तर अर्धा किलो आहे. तर वाटीच्या मापाने किंवा मी फुलपात्र घेतलं होतं, तर अजून म्हणजे एक पूर्ण फुलपात्र मला इथे लागलेलं आहे पाणी. त्यानंतर बघू शकता पीठसुद्धा परफेक्ट आहे. तर अशा प्रकारे बघायचं, आतमध्ये एकदम अशा लेयर्स पडलेल्या आहेत. याला 15 मिनटं झाकून ठेवायचं. तर 15 मिनटं मी इथे झाकून ठेवलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे याला लेयर्स आतमध्ये अगोदरच आलेले आहेत. तर आता पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आणि याच्या आपल्या बालुशाही बनवून घ्यायच्या आहे. तर बघू शकता गावाकडे हवा वगैरे खूप असते, त्यामुळे ते पीठ लगेच सुकलं वरून. थोडंसं मळून घेतलं आणि याच्या आता बालुशाही बनवायच्या आहेत. तर अशा प्रकारे अगोदर गोल करून घ्यायचा आणि आतमध्ये होल पाडून घ्यायचं आहेत बोटानेच. तर एवढ्या पण पिठाचे मी आता बालुशाही बनवून घेते, तुम्हाला एक दोन करून दाखवते. तर एकदम सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये बालुशाही तयार होते. एकदा नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा. तर मस्त खुसखुशीत होते आणि करायलासुद्धा सोपी आहे. जास्त साहित्य आपल्या घरामध्ये जे असतं तेच, खाण्याचा सोडा घातलेला आहे, बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर न वापरता तरीसुद्धा बालुशाही एकदम मस्त तयार होतात.
तर आता बालुशाही पूर्ण इथे तयार झालेली आहेत. तर मी सगळ्या बनवून घेतल्यात. रेसिपी जर आवडली तर नक्कीच एक लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता आपण पाक बनवून घेऊया. तिथे एक कढाई घेतलेली आहे, यामध्ये 4 फुलपात्रे मी इथे मैदा घेतला होता. तर आता आपण यामध्ये 2 ते 2.5 फुलपात्रे यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. तर मी इथे 2 फुलपात्रे टाकले आहे, कारण वजनामध्ये ते अर्धा किलो म्हणजे प्रमाण होतं थोडंसं कमी. त्यानंतर यामध्ये 2 फुलपात्रे टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. तर गॅसवरती ठेवलेला आहे पाक बनवण्यासाठी. तोपर्यंत दुसऱ्या कढाईमध्ये तेल टाकून घेतलं. आपण बालुशाही जे आहे ते सगळ्या तळून घेणार आहोत. पाकाला मस्त उकळी आली, बालुशाही तेलसुद्धा तापलेलं आहे. बालुशाही यामध्ये सोडून घ्यायची आणि कमी गॅसवरती बालुशाही तळून घ्यायची आहे. फुल गॅसवर जर तळली तर वरून तळते आणि आतमध्ये कच्चीच राहते. त्यामुळे कमी गॅसवरती पूर्ण भाजेपर्यंत किंवा तळेपर्यंत आपल्या तळूनच घ्यायची आहेत कमी गॅसवरती. तर बघू शकता अशा प्रकारे आपली फायनली दिसत आहे. कलरसुद्धा छान आलेला आहे, मस्त खस्ता झालेली आहे एकदम. लेअरसुद्धा खूप पडलेल्या आहेत. तर मी अशाच प्रकारच्या सगळ्या बनवून घेणार आहे. तर मी सगळ्या एक एक करून सोडून घेणार आहेत आणि मस्त तेलामध्ये कमी गॅसवरती तळून घेणार आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने बनवून बघा, एकदम झटपट तयार होतात. दुसरासुद्धा मी इथे तळून घेत आहे. आलटीपलटी करून दोन्ही साईडने तळून घ्यायच्या. त्यानंतर पाकसुद्धा एकदम आपला तयार झालेला आहे. चिकटसर पाक ठेवायचा, जास्त पातळ किंवा घट्ट करायचा नाही, कारण घट्ट पाक झाला तर बालुशाही त्यामध्ये भिजणार नाहीत किंवा आतपर्यंत पाक मुरणार नाही आणि जास्त घट्ट पातळ झाला तर गोड होत नाही किंवा मग चव वेगळीच येते. तर दोन्ही साईडने आलटून पलटून तळून घेतल्या. तर त्यानंतर ज्या तळून घेतलेल्या होत्या त्या पाकामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर मी पाकामध्ये ठेवल्या आणि 5 मिनिटासाठी ठेवल्या आहेत. त्यानंतर काढून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता किती छान दिसत आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा बनवून बघा. तर मी सगळ्या अशाच प्रकारे पाकामध्ये तळून झाल्या की बुडवून घेणार आहे 15 मिनिटांसाठी. तर आपल्या बालुशाही ज्या आहेत त्या सगळ्या परफेक्ट तयार झालेल्या आहेत. मस्त एकदम लेअरसुद्धा पडलेले आहेत. थोड्याशा आता गरम आहेत, थंड झाल्यावरती आपण बघूयात. तर अशा प्रकारे फायनली दिसत आहेत. अजून गरम आहे थोड्याशा, तर पाक अजून मुरत आहे. जो वरती आहे तो सुद्धा आतमध्ये जातो. तर लेयर्स बघू शकता तुम्ही किती पडलेले आहे त्याला. तर मी तुम्हाला पुन्हा तोडून दाखवते भिजल्याच्या नंतर. तर बघू शकता किती छान अशी दिसत आहे, एकदम रसरशीत आणि खुसखुशीत आपली बालुशाही जी आहे ती तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ?